नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपण ekyc करत आहात हो, परंतु ekyC बद्दल आता बरेच असे बदल झालेले आहेत. ekyc संदर्भामध्ये आपणा सर्वांना या सर्व गोष्टी माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही ekyc करत असताना तुम्ही काय काळजी घ्यायची आहे, ekyc करत असताना तुम्ही काय चुका करायच्या नाही आहेत आणि आता सरकारने काय काय बदल केलेले आहेत, या सर्व गोष्टी आपणास माहीत असणे हे अत्यंत गरजेचे आहे. कारण की आता जी वेबसाईट आलेली आहे आपल्या सरकारची, म्हणजे आधीची जी वेबसाईट आहे ekyc करण्यासाठीची, तर त्या वेबसाईटमध्ये ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत तर अशा बहिणींनी काय ऑप्शन निवडावे, त्यामध्ये त्या जुन्या वेबसाईटमध्ये असे कोणतेही ऑप्शन उपलब्ध नाही. आणि ज्या बहिणींना म्हणजे आधार कार्ड संदर्भात OTP जेव्हा तुम्ही टाकत आहात तेव्हा आधारबद्दल पण तुम्हाला बरेच असे प्रॉब्लेम येत आहेत, एरर येत आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला बघा, जर तुम्ही विधवा आहेत, परित्यक्ते आहेत किंवा निराधार आहेत तर अशा बहिणींनी काय ऑप्शन निवडावे, असे कुठलेही प्रकारचे काही वेगवेगळे ऑप्शन्स या वेबसाईटमध्ये उपलब्ध नाही. तर सर्व लाडक्या बहिणी, या सर्वांसाठी स्वतः महिला व बालविकास विभागाने काय अपडेट दिलेले आहे हे आपणास माहीत असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर जसेही आपण महिला व बालविकास विभागाला आपले एका ताईची कमेंट पाठवली आणि लगेचच त्यावर या ताईंचं म्हणजे महिला व बालविकास विभागाने लगेच या ekyc वेबसाईटबद्दल त्यांनी लगेच अपडेट पाठविले. तर काय आहे महिला व बालविकास विभागाने दिलेले अपडेट? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ekyc करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. बघा, आता बऱ्याच अशा बहिणी आहेत ekyc करताना की त्यांची ekyc करताना चूक झालेली आहे आणि आता चूक झाली तर नंतर त्याच्या पुढे काय करायचं, म्हणजेच चूक दुरुस्त कशी करायची, त्यासाठी कुठलेही ऑप्शन अवेलेबल नाही. आणि अशा बऱ्याच ताई आहेत की त्यांना आई पण नाही, वडील पण नाही, पती पण नाही, तर त्यांनी काय ऑप्शन निवडावे? आणि अशा बऱ्याच महिला आहेत की त्या निराधार आहेत, की त्यांना कोणीही नाही, त्या फक्त एकट्या राहतात. तर अशा बहिणींनी ekyc करताना कोणाचा आधार नंबर टाकायचा, कोणाचा आधार नंबर भरायचा, तर सरकार आता लवकरच यावर काम करत आहे आणि आता हे जे काम आहे ते प्रगतीपथावर आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी लवकरच सरकारकडून नवीन वेबसाईट येणार आहे आणि या वेबसाईटमध्ये सरकार सर्व वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या आपल्या बहिणी आहेत त्या सर्व बहिणींसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे ऑप्शन्स असेल. तर जेव्हा नवीन वेबसाईट येणार तेव्हा सर्व लाडक्या बहिणी ekyc करायला घाई करू नका. आणि म्हणजे काय होतं, तुम्ही घाई गडबडीत ekyc करायला जातात आणि मग चूक होते. आणि काय होतं, चूक झाल्यानंतर एडिटचे ऑप्शन जसे या जुन्या वेबसाईटमध्ये नव्हते तसे नवीन वेबसाईटमध्ये जर काही दुसरं काही ऑप्शन असेल तर कोणतं ऑप्शन निवडायचं, कशी ekyc करायची, तशी तुम्ही गडबड आणि घाई करू नका. नवीन वेबसाईट आली की आपण सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येऊ. तर लाडक्या बहिणी अजिबात त्याबद्दल विचार आणि चिंता करू नका, कारण की सरकारचं हे काम चालू आहे आणि सरकार आता बघा लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ekyc प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार, याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते, असे महिला व बालविकास विभागाकडून असे अपडेट हे देण्यात आलेले आहे. आणि लाडक्या बहिणींनो, आपण हा प्रश्न तर पाठवलाच होता मुख्यमंत्री साहेबांकडे आणि महिला व बालविकास विभागाकडे, तर आता त्याचे लवकरच गांभीर्याने त्याची दखल ही घेतली गेलेली आहे. लाडक्या बहिणी, तुम्ही का आता म्हणजे तुम्ही ekyc करू नका, तुम्ही पुन्हा पुन्हा जुन्या वेबसाईटवर जाऊन ekyc करू नका. आता सध्या तुम्ही ekyc करणं थांबवा, कारण की पुन्हा काही चूक झाली तर मग तुम्हाला पुन्हा पुन्हा काही प्रॉब्लेम अडचणी यायला नको. तर बघा, महिला व बालविकास विभागाने फेसबुक पेजवर सुद्धा त्यांनी हे अपडेट दिलेले आहे. तिथेही त्या काय म्हणत आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य देणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी भगिनींसाठी कोणती वेबसाईट आहे, तर इथे पूर्ण वेबसाईटची डिटेल्स दिलेली आहे. तर या वेब पोर्टलवर ekyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि तरीसुद्धा बघा लाडक्या बहिणी, आता जर तुमच्या ekyc करत असताना तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील आणि जर तुमच्यासाठी असे कोणतेही ऑप्शन वेबसाईटमध्ये उपलब्ध नसेल, समजा आता तुम्हाला काहीच म्हणजे आधार नाही आहे, कोणाचाच आधार नाही आहे, है की नाही, मग तुम्ही कोणाचा आधार नंबर टाकला पाहिजे असे ऑप्शन अजूनपर्यंत त्या वेबसाईटमध्ये नाही आहे. त्यामुळे तुम्ही ekyc करू नका आणि ekyc करणं तुम्ही सध्या तरी थांबवा. वेबसाईट नवीन येऊस तोपर्यंत तुम्ही काही गडबड आणि चुका परत करू नका. सर्व लाडक्या बहिणींनी आता थोडंसं तुम्हाला थांबलं पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ekyc करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बालविकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेण्यात आलेली असून हे तज्ज्ञांच्या माध्यमातून हे काम सुरू आहे आणि लवकरच नवीन वेबसाईट येणार आहे. नवीन वेबसाईटमध्ये सर्व काही बदल झालेले असतील आणि नवीन वेबसाईटमध्ये <clears throat> सर्व अपडेट करून नवीन वेबसाईट येणार आहे. तर लाडक्या बहिणी, मला तुम्हा सर्वांना सांगायचं आहे, जरी तुमची ekyc करत असताना चूक झालेली असेल तरीसुद्धा तुम्ही पुन्हा पुन्हा ekyc करू नका, काही करू नका. आता जे आहे जसं झालेलं आहे तसंच सोडून द्या. नवीन वेबसाईट आल्यानंतर आपण पुन्हा पूर्ववत नव्याने आणि अचूकरित्या ekyc करूयात. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणी काही गडबड करू नका आणि चुकीच्या पद्धतीने ekyc करू नका. आणि ज्या बहिणींना पती आणि वडील नाही अशा बहिणींसाठी सुद्धा आपण अत्यंत महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की तुमच्यासाठी सुद्धा आता सरकार वेबसाईटमध्ये ekyc करताना नवीन अपडेट आणणार आहे. तुमच्यासाठी सेपरेट असे ऑप्शन सरकार आणणार आहे, म्हणून घाई नका करू, गडबड करू नका आणि ekyc करू नका. सर्व लाडक्या बहिणी म्हणजे लाडक्या बहिणी कोणत्याही प्रॉब्लेममध्ये जरी असल्या, म्हणजे समजा निराधार असू देत, परित्यक्त्या असू देत, विधवा असू देत, किंवा तुम्हाला म्हणजे जरी कोणी सांभाळत नाहीये, जरी तुम्ही एकट्या जरी असल्या तरीसुद्धा प्रत्येक बहिणीच्या तुमच्या म्हणजे आताच्या कंडिशननुसार तुम्ही ekyc करताना कोणते ऑप्शन निवडावे हे आपण नवीन वेबसाईट आल्यानंतर नवीन वेबसाईटमध्ये कसं नवीन पद्धतीने ekyc करायचं हे यासाठी आपण नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आणि मग आपण ekyc करूयात. तोपर्यंत लाडक्या बहिणी, सर्व लाडक्या बहिणी चिंता करू नका, निश्चिंत राहा. नवीन वेबसाईट आली की आपण लगेचच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊया.
ओके, सर्व ताई आनंदी राहा, काळजी करू नका. आपण चॅनलवर पहिल्यांदा आलात का, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की सर्व लाडक्या बहिणी चिंता करत असतात ना, काळजी करत असतात, म्हणून हा व्हिडिओ त्यांना पाठवला की त्याही चिंता करणार नाही आणि सर्व लाडक्या बहिणींची चिंता जाईल आणि त्या निश्चिंत होतील. सर्व लाडक्या बहिणी व्हिडिओला लाईक करा हां, आणि सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनल अजूनपर्यंत नसेल सबस्क्राईब केलं तर आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा हां, आणि घंटीचे बटन दाबल्यानंतर ऑल नोटिफिकेशन ऑन करा. So thank you very much. सर्व ताईंना खूप खूप thank you.